मराठी चित्रपटात एक असा अभिनेता आहे ज्याला आज कोणत्याही परिचयाची गरज नाही. लहानपणापासून ते वृद्धापर्यंत सर्वच त्याला ओळखतात. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल की तो अभिनेता कोण आहे? तो अभिनेता इतर कोणी नसून आपल्या सर्वांचा लाडका सिद्धू अर्थात सिद्धार्थ जाधव आहे. सिद्धार्थने आपल्या अभिनयाच्या जादूने चाहत्यांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. आपल्या विनोदाने तर त्याने प्रेक्षकांचं पोट धरून हसायला भाग पाडलं आहे. अभिनयाने चित्रपट गाजवणारा सिद्धू सोशल मीडियावरही चांगलाच सक्रिय असतो. तो नेहमीच आपल्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट चाहत्यांसोबत शेअर करत असतो. सिद्धार्थने त्याच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवरून त्याच्या बहिणीसोबतचे फोटो शेअर केले आहेत. त्याने सेल्फी शेअर केली आहे. यासोबत त्याने त्याच्या बहिणीचे फोटो शेअर केले आहेत. या फोटोमध्ये तुम्ही पाहू शकता सिद्धार्थची बहीण अगदी त्याच्यासारखीच दिसते. ते दोघे अगदी हुबेहूब दिसत आहेत. हे फोटो शेअर करून त्याने लिहिले आहे की, माझी ताई पंकजाक्षी जाधव. यांच्या फोटोला त्याने अनेक चाहते कमेंट करत आहेत. तेजस्विनी पंडित देखील या फोटोवर प्रतिक्रिया देत आहे. तर एका चाहत्याने सर जुडवा आहेत काय अशीही प्रतिक्रिया केलेली आहे. तर तुम्हाला सिद्धार्थ जाधव यांची बहीण आवडली का? तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत तुम्ही Jai Bhavani news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर सिद्धार्थ जाधव आणि त्यांच्या बहिणीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.